नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये एक मसाल्याचा प्रकार म्हणजे जे आम्ही काळं वाटण मी जेवणामध्ये वापरते. एका ताईचा कमेंट आला होता मला की ताई काळं वाटण म्हणजे काय, त्यामध्ये काय काय असतं. तर खास त्या वाटणाचा व्हिडिओ मी आज बनवणार आहे. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण काळ्या वाटण्यामध्ये बघा मुख्यतः साहित्य म्हणजे खोबरं. तर मी हे सुकं खोबरं 4 वाट्या, मोठ्या 4 वाट्या सुकं खोबरं छान असं किसणीवरती किसून घेतलं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर मोठे असेल तर 4 ते 5 कांदे, मीडियम साईजचे होते, मी 6 ते 7 कांदे घेतले होते. असे स्लाईसमध्ये आपल्याला उभे पातळ कापून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथं आपण खूप सारा लसूण घेतला आहे. एक 2-3 गड्डी जी लसणीची असते त्या 2-3 मी लसणीच्या गड्डी घेतल्या होत्या, छान असं सोलून घेतल्या. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं आलं घेतलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर धुवून थोडीशी उन्हामध्ये म्हणजे खिडकीवरती ऊन येतं त्याच्यामध्ये मी हे थोडंसं वाळवून घेतलं. म्हणजे मसाला खूप काळ छान असा टिकतो. गरमीच्या दिवसामध्ये 8 ते 10 दिवस बाहेर छान टिकतो. फ्रीज असेल तर 15 ते 20 दिवस हा मसाला छान टिकतो. पण शक्यतो 8 ते 10 दिवसात हा मसाला आपण जेवढं प्रमाण बघितलं तो पूर्ण संपून जातो. तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये आपण वाटल्यानंतर घालणार आहोत गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे हा, मी घरी बनवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मीठ. मग मीठ आपण ह्याच्यामध्ये वापरलं की ज्या पदार्थामध्ये आपण हा मसाला वापरणार आहोत त्यामध्ये मिठाचं प्रमाण हे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करायचं. लगेच आपण वाटण बनवायला घेऊ किंवा भाजून घेऊया. तर मी गॅसवरती मोठी कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता आपण पहिल्यांदा खोबरं भाजून घेणार आहोत. तर मला नेहमीची सवय आहे त्याच्यामुळे मी हे सगळं खोबरंसुद्धा भाजू शकले असते, परंतु तुम्हाला दाखवायचं त्याच्यासाठी मी थोडं थोडं खोबरं 2 वेळा भाजून घेणार आहे. छान असं आपल्याला व्यवस्थित गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. कडधान्याच्या भाज्यांमध्ये किंवा आमटी असेल, अख्खा मसूरची आमटी, मसूर डाळीची आमटी किंवा चिकन मटण ह्या प्रत्येक पदार्थामध्ये हे वाटण आम्ही घालतो. ह्याला गोडं वाटण बोलतात, काही जण काळं वाटण बोलतात. तर छान असं 8 ते 10 दिवसात घाई गडबडीत ह्याचा पटकन उपयोग होतो आपल्याला. 8 ते 10 दिवसासाठी बाहेर फ्रीजच्या बाहेर छान असं टिकतं. मात्र वापरताना ह्याचा आपल्याला ओल्या हात म्हणजे पाण्याचा ओला हात असेल तो लावायचा नाही आहे. व्यवस्थित त्याला चमच्याने वगैरे काढून घ्यायचं आहे, मग छान असं टिकतं आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस छान टिकतं. आणि व्यवस्थित भाजलं तर एकदम छान असं त्याला आंबट असा वाससुद्धा येत नाही. तर आपल्याला हे छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
तर बघू शकता छान असं खोबरं भाजून झालंय. 2 ते 3 मिनिटात व्यवस्थित खोबरं भाजून होतं. तर हे काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. आणि त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅचसुद्धा भाजून घ्यायची आहे छान व्यवस्थित अशी. त्याच पद्धतीने आपण हे सुद्धा भाजून घेऊया आणि मग पुढे कांदा भाजून घेऊया. तर हे सुद्धा तसंच एकदा कढई तापली की छान असं पटकन होतं हे. पहिल्यांदा जरा थोडा वेळ लागतो. तर आता कढई छान गरम झालेली आहे. आपलं खोबरं गरम झालंय. खोबऱ्याचे छोटे छोटे कण असतात त्याच्यामुळे कढईतून धूर येतोय. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे लगेच कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे. आणि खोबरं मी थंड होण्यासाठी फॅनखाली आधी ठेवणार आहे आणि सगळं हे जिन्नस भाजून घेईपर्यंत तर कांदा परतून घ्यायचा आपल्याला. हा नवीन कांदा असल्यामुळे तो जास्त लगेच थोडासा आळतो, कमी होतो. त्याच्यामुळे मी एक एक्स्ट्रा घेतलाय कांदा. जुना कांदा असेल तर मोठ्या आकारचे असतील तर 4 ते 5 कांदे घ्यायचे 4 वाट्यांसाठी. आणि जर छोटे कांदे असतील तर 6 ते 7 8 सुद्धा घेतला तरी चालू शकतो. थोडासा कांदा आपल्याला आधी परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा कलर बदलला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल घालायचं आहे. तर एक 2 चमचे पोहे खाण्याचा जो असतो तेवढं मी तेल घातलं आहे. म्हणजे तेल घातलं की पटकन कांदा भाजला जातो आणि छान असं व्यवस्थित भाजला जातो ब्राऊन रंगावरती. छान कांदा आपल्याला ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे. नवीन कांदा असल्यामुळे थोडासा जास्त वेळ लागतो कांद्याला भाजायला. व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तेल टाकल्या टाकल्या थोडासा कांद्याचा कलर आपला चेंज झाला आहे. तर अजून एखाद 2 मिनिटं आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
गेले गेल्या महिन्याची आहे.
90% आपला कांदा आपला छान असं व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण जी कोथिंबीर ठेवली होती ती घालायची आहे. म्हणजे कांद्याबरोबर परतली की मग त्याच्यातील काही जास्तीचं जे पाणी असेल ते कांद्यासोबत आपण जेव्हा फ्राय करणार आहोत, कांदा भाजणार आहोत त्यावेळी ते कोथिंबीर छान अशी भाजून निघते. तर एकाच मिनिट आपल्याला कांद्यासोबत कोथिंबीर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही कोथिंबीर छान अशी त्याच्यामध्ये व्यवस्थित भाजली गेली आहे. जास्त नाही, एखाद मिनिट आपल्याला हे भाजायचं आहे. तर झालाय आपला कांदा भाजून झालाय. आपण हे सुद्धा काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
तर हा कांदा आता आपण फॅनखाली थंड व्हायला ठेवूयात आणि त्याच्या तोपर्यंत मी पुढे काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर कांदा हा फॅनखाली थंड व्हायला ठेवते आधी. खोबरंसुद्धा आपलं थोडंसं थंड झालं आहे, थोडंसं गरम आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, तर आपण जे लसूण आणि आलं ठेवलं होतं, काही जण कांद्यामध्ये भाजतात, पण मी मिक्सरला बारीक करताना ते खोबऱ्यामध्ये टाकते, म्हणजे छान मिक्स होतं. हे छान असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. लसणीचा वापर खूप करायचा आहे ह्या मसाल्यामध्ये. तर मी हे सगळं आता छान असं मिक्सरला बारीक करून घेते. कांदा आणि खोबरं आणि कांदा आपल्याला वेगवेगळा लावायचा आहे आणि मिक्सरला बारीक वाटून झाल्यानंतर आपल्याला हे मीठ आणि गरम मसाला त्याच्यामध्ये घालायचा आहे, किंवा तुम्ही गरम मसाला आत्तासुद्धा घालू शकता. छान असा त्याला व्यवस्थित लागतो. तर आपण आत्ताच घालून घेऊया, म्हणजे एक लावताना मिक्सरला छान सुगंध येतो. तर हे सगळं आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात आणि मग लास्टला मीठ टाकून त्याला व्यवस्थित थंड करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तर चला आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. छान असं व्यवस्थित आपण मिक्सरला खोबरं आणि कांदा बारीक करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं आपण आता एकत्र करणार आहोत. ह्याच्यामध्ये घालायचे मीठ. तर हे मी 1.5 चमचा जो आपला मिठातला चमचा असतो, एक 1.5 चमचा मीठ घेतलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, म्हणजे जो आपण पदार्थामध्ये हा मसाला वापरणार आहोत त्याच्यामध्ये मीठ आपल्याला कमी वापरायचं आहे. तर छानसं हातानेच आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा छान मिक्स करून घेतलं आहे मी हातानेच व्यवस्थित. आणि ह्यालाच आपण काळं वाटण किंवा गोडा मसाला म्हणतो. हाच आपण कडधान्याची भाजी किंवा अख्खा मसूरची आमटी, मसूर डाळीची आमटी किंवा इतर पदार्थ म्हणजे आपण चिकन वगैरे बनवतो, चिकनचा रस्सा जो आपण हाडांचं जे बनवतो त्याच्यामध्ये छान असं एक चव येते ह्याला आमटीमध्ये. मी परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता ह्या 5-6 दिवसापूर्वी चवळीच्या आमटीचा, त्याच्यामध्ये मी हेच वाटण टाकलं होतं. तर मला एका ताईने विचारलं होतं की ह्या वाटणामध्ये काय काय साहित्य जातं ते दाखवा म्हणून, तर स्पेशली म्हणून मी हा व्हिडिओ आजचा बनवला आहे. तर हे थंड झाल्यानंतर आपण एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ह्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता, पण सध्या गरमीच्या दिवसामध्ये जास्तीत जास्त 7 ते 8 दिवसच हा मसाला टिकतो गरमीमुळे. आणि शक्यतो स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, तर आपण ह्याच्यामध्ये मीठ वापरतो, त्याच्यामुळे स्टीलचा डबा हा मिठामुळे थोडा त्याला छिद्र वगैरे पडू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्याला प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये 10 ते 15 दिवस छान असं टिकवू शकता. तर तुम्हाला आजचा आपला हा गोडा मसाल्याचा किंवा काळ्या वाटण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.